मिरचीला सुद्धा वास.
मग लोक म्हणते युरिया टाकू नका, शेणखत वापरा, सेंद्रिय पद्धतीनं शेती करा. पण शेतकऱ्यांना मला एक सांगा, शेतकऱ्यांना कोणी भाव वाढून देतं का हो ही सेंद्रिय पद्धतीने शेती केली आणि आम्ही ते पीक उत्पन्न घेतलंय म्हणून? आम्ही सुद्धा शेवटी उत्पन्नाचीच बाजू बघणार ना. कोण आमचा विचार करतंय, कोण शेतकऱ्यांचा विचार करतंय सांगा.
हा, मोदीला फोन लाव.
<laughs> दाजी म्हणते मोदीला फोन लाव. आत्ताच आले मळ्यामध्ये. बघा आमचे दाजी आलेत. लईच अंधार पडतो दाजी, एकतर रंगाने काळे ना अजून काळे दिसताय.
तुझ्यापासून मी बरा आहे.
<laughs> नाही नाही, मी ऑलरेडी गोरीची.
हम्म.
तुमचा रंग पहा जरा, काहीतरी लावी जावा, फॅरेन लावली काही चेहऱ्याला,
हम्म. हा, काय तरुण पण आले मला आता म्हातारपणाला.
मस्त नटता थाटाता.
हम्म.
<laughs> खा भजे न वा वजे. चला आता पोल्ट्री फार्मवर जायचंय, ती तूच बीज टाकू लागा. आहे का तोंडातून काही शब्द निघतोय का बाहेर?
भजे खातोय ना,
हा मग हा म्हणा ना येतो. मग म्हणतात ना खा भजे न वा वजे.
पगार भेटन मला. मला काय आजची हाजरी भेटली पाचशे रुपये हजार रुपये वा झाले.
तुम्हाला काय हाजरी पाहिजे? हाजरी काय लागती?
हं,
सासूरवाडीत आल्यावर फुकट कामं करावं लागती.
हम्म, दोन तो पातळ दूध बसतो.
पातळ नाही, मी गाऊन घालते. <laughs> हे आमचे गावाकडची गावरान बोरं आणि हे आत्याचं पोरं.
भजे खाते.
बघा लग्नाला जायचंय माणसाला आणि इथं चाललंय सासूरवाडीत भजे खायचं काम. हा काय पटतंय का तुम्हाला? पटत? आल्यापासून ट्याव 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 चालली मला.
नाही नाही, आता जेवायचंच नाही.
आता काय एक जेवण तिथं गुलाबजांबू खाल्ले असले लग्नात. हे पाहुणं म्हणजे आमची दाजी बरं का. माझी एक आत्या वांबोरीला दिलं होतं त्यांना, आता त्या नाही येत. बघा कसे ढासा ढासा पाणी पितेत, घाटा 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 घाटा. कुठं पेले होते का नव्हते. तर आत्याचा मुलगा आहे, त्या बघा कशी लोटू राहिलेत. मेवणीची बघा कशी चेष्टा करतेत. हा पाहिलं का, झकबाक कपडे, पांढरे शुभ्र टोपी, उपरणं. चला दाजी तूच उचलायला जायचंय. मला काय लोटू राहिले? सासूरवाडीत आले तर लय लाडात आलेत. <laughs> काय
इकडे लावली हो. ना.
बघा आता सजेशन. लय मोठे बागायतदार आहे बरं का, दोन दोन ट्रॅक्टर आहे, फिरायला गाड्या घोड्या बंगला. गेला एक व्हिडिओ बनवला होता बघा मी वांबोरीला गेल्यावर, पण इतके चिकट काय विचारायलाच नको. चिक्कू मारवाडी येत सदा ना का बोंबलतेन. लई तारंबळ आहे आमची. <laughs>
बंद करू का फोन?
तुम तुम्हाला काय माझा फोन बंद करता येणार आहे? हा
मी काय म्हणतो, हे मुगडे येले ना तिकडे जे चालला ना हा बाहेर का तो नाही निघायचा आता, तो नाही निघायचा.
काय म्हणता? हां बाहेर काढणार आहे अहो, बाहेर काढायचे आहेत, अडचण होईल ना तिथं मिरच्याला शेपूला. हां
ती होती त्यांची काही बी.
आता आपल्या वांग्याला वांगे लागलेत, मिरच्याला मिरच्या लागल्यात. दाजी थोडं आता मार्गदर्शन करत आहे.
आणि यांना एक फवारा मारा रोगाचा.
मिरच्याला इतकी फुलं लागलेत आणि बरेच दिवस झाले आपले शेतातले व्हिडिओच आले नव्हते, ते पण नाही आणि कुठलेच नाही. तुम्हाला दाखवते मी मिरच्या किती लागल्यात.
काय ठेवलं?
पालक विकला ना, जसं होईन तसं थोडं थोडं काढतोय.
नाही नाही चांगलं कापायचं आता, ठेवायचं नाही परत फेकायचं.
हे बघा मंडळी, किती मिरच्या लागल्यात झाडांना. हे बघा छोट्या छोट्या खूप आहेत, प्रत्येक झाडाला किती मिरच्या आहेत.
हम्म परत फेकायचं बरं का. नको त्याला दिष्ट लागल.
हा नाही लागत, हे सगळी माझी मंडळी, त्याच्यामुळे ते नजर लावणारे नाही, कौतुक करणारे आहेत.
हा
बघा कसल्या मिरच्या आहेत. पालक द्यायचा आहे आता, उद्या शनिवारचा बाजार आहे आपला.
पालक बरं का, हे आंबाट आणि हे
पालक हे, मेथी आहे, पुढच्या ह्या मिरच्या नंतर लावल्या बरं का दाजी. या याला पण बघा ना किती फुलं लागलेत, बारीक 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 दिसत आता.
अहो ज्या काही त्यांना एक फ त्यांना फवारा हाण. हम्म त्यांना फवारा हाण आणि उद्या याची मग परत हाण.
फवारा मारला ना, फवारणी झाली.
हे आबाळ आहे ना त्याच्यामुळं.
हां
आणि जेवढी भाती जिथे सात आठ दहा जोड्या निघत्या परत काय घ्या कोथिंबीर.
सात आठ दहा नाही, भरपूर निघणार आहे. बघा ना एक एक ठोंब केवढा आहे.
हा जेवढी आलेली तेवढी कोथिंबीर जाऊ दे.
द्यायची ना उद्या सगळी काढायची, आता काहीच नाही ठेवायचं.
हा हे ठेवू नको म्हणजे वांग्याच्या राडा काढून टाक, फक्त भेंडी ठेवू नको.
पक्षी आल्यानंतर आहे ना रिकामच झाले मी. हा आता वांग्याला मार्केट चांगलं आहे, पंचवीस ते तीस रुपये पावशेर.
मग
आणि गवार इकली दाजी चाळीस रुपये पावशेरने आपली गावरान गवार.
अहो पन्नास होती वांबोरी सोमवारी.
भेंडीला इतक्या भेंड्या लागल्यात, ते पण दाखवते मी तुम्हाला आता. घरचंच बी होत बरं का हे भेंडीचं, भाऊन दिलं होतं मला.
नाही नाही ते आलं जातात
वांगे बरे आहे का?
नाही याला खुरपून आहे ना तो ऐकते का, फक्त मटेरियल टाकतं नाही ना, सुपला नाही का इकडे पाहते का बुडापासून आहे ना असं इथं टाकायचं, इथं बुडाला नाही इथं टाकायचं असं.
खुरपलं ना, चालू आहे खुरपणी आता. हां हां सुपला का बुडालाच? बरं बरं टाकू ना.
आणि त्यांना माती लोटायची,
आहे ना सुपला आहे, युरिया आहे.
थोडी माती बुडाला नाही टाकायची जळायला.
युरिया कशाला टाकायचा?
हिऱ्या नाही सुपला असला तर
मिरच्याला आणि कोथिंबीरीला टाकतात ना युरिया.
हा टाकी पण तो लांब टाकायचा. मिरचीला सुद्धा बा असं.
मग लोक म्हणतात युरिया टाकू नका, शेणखत वापरा, सेंद्रिय पद्धतीनं शेती करा. पण शेतकऱ्यांना मला एक सांगा, शेतकऱ्यांना कोणी भाव वाढून देतं का हो ही सेंद्रिय पद्धतीने शेती केली आणि आम्ही ते पीक उत्पन्न घेतलंय म्हणून? आम्ही सुद्धा शेवटी उत्पन्नाचीच बाजू बघणार ना. कोण आमचा विचार करतंय, कोण शेतकऱ्यांचा विचार करतंय सांगा.
हा मोदीला फोन लाव,
<laughs> दाजी म्हणते मोदीला फोन लाव.
मोदीला फोन लाव, मोदीला फोन लाव.
नाही, आपलं म्हणणं एकदम स्पष्ट असतं. आपले विचार पण जे आहे ते मी मनातले मांडत असते. की गेल्या वेळेस मकाला मी युरिया टाकताना व्हिडिओ बनवला होता, बऱ्याच मंडळींचं मला कमेंट्स होत्या युरिया नका टाकू.
आणि का नाही टाकायचा मला सांगा तुम्ही. आम्हालाही उत्पन्न जास्त पाहिजे, भरघोस उत्पन्न पाहिजे. आमचा कोण विचार करतंय? आज एवढं सगळं भाजीपाला केला आहे, एवढं करण्यामागं कष्ट किती आहेत आणि माल मटेरियल किती घालावं लागतं, हे बियाणं किती महाग आहे, याचा कोण विचार करतंय का?
याला कष्टच नाही हम्म. सोन्याच्या भावात
आणि घेताना लोक विचार करते, दहाला तीन देता का मेथी, कोथिंबीर देता का दहाला दोन, म्हणजे त्या गोष्टीला काही किंमतच नाही आहे.
हम्म.
मग माझं तर वैयक्तिक मत आहे, जे आपल्याला खतपाणी टाकून जास्त उत्पन्न घेता येईल ना त्या पद्धतीने करत राहायचं.
मग गांजा लाव, गांजा लाव
कोणी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा कोणी विचार करत नाही.
करीन ना मोदी, गांजा लाव एक बिघाभर गांजा टाक.
आता मी नाही म्हणणार, आता तुमचा लोक ऐकणार आहे तुम्ही काय म्हणू राहिले तर काय लावायचं म्हणून.
हा गांजा
तेच ना, शेतकऱ्यांनी कुठली कुठलाही माल म्हणजे उत्पन्न घेऊ द्या, त्याचं नुकसान झालं ना तर कोण बघायला येत नाही.
एवढं भाऊ उद्या आहे ना ह्यो भाजीपाला बरंच निघाल. वांग्याची मेहनत अशी
पण एखाद्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चुकून चार सहा झाडं येऊ द्या गांजाची, त्यावेळेस सरकारला कसं काय कुठून जाग येते आणि कुठून सुगावा लागतो, हे सुद्धा एक विचार करण्यासारखं गोष्ट आहे.
नाही नाही वांग्याची तुझे पण ते वांगे एवढे वांगे आहेत ना, एक एक कॅरेट निघणार, एक एक कॅरेट एवढ्याला बघ तुमची पाहिजे. तुमचं फक्त आता काय करायचं त्यांना हे हे गबाळ आहे ना,
मी करतो मोटर चालू.
हे रोप होते
इकडची सगळी खुरपणी केली आहे, येता जाता पक्षी शेडची तयारी करता करता
एवढी वांगे लावायला, एवढी वांगे लावायला पाहिजे होती. वांग्याची उन्हाळे
काय करता आता, अहो सोपं नाही ते तोडायचं आणि ते पक्षी बघू का ते वांगे तोडीत बसू.
काय नाही, एक एक कॅरेट
केलं आपल्या घरच्या पुरतं, विकत काही आणायला नको म्हणून. चला बाबा, तुमच्या मामाला त्यांना होईन, आम्हाला होईन.
जादा झाले मग इथे सगळ्याला होई. एवढ्या एवढ्या
कष्ट लई हो दाजी, काय काय निघत याच्यामध्ये सांगा.
काही पाणी म्हणून एवढ्या वांग्या लावल्या काय
मला पक्ष्यांकडं लगेच दुर्लक्ष होतं, इकडं खुरपणी पाणी भरीत बसले आणि माल मटेरियल घालीत बसले तर
होतंय सारं होतं जिथं तिथं शेच.
पैसेच नका का पैसे ना, जाऊ द्या आपली
हम्म, उद्या भाजीपाला नाही नाही खायला भरपूर झालं न होणारच म्हणा. जाऊ द्या काय या मिरच्या आता खोरप तर नाही एक करायचं.
भे हम्म.
इकडे माती ही माती काढली का खोरपला का
माती लावली ना दाजी, त्याला माती लावली, माती देऊन पाणी लावलंय त्याला.
अजून लावायची. मी काय म्हणतो परत
आणि पहिली त्याच्यातली कोथिंबीर निघाली ना, तुम्हाला दिसतं काय खड्डे केलेले बारीक बारीक, इथं परत धने लावलेत मी.
हा हा हा. बरं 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 चांगलं.
म्हणलं आता मिरच्याला मिरच्या लागूस तर दीड महिना टाईम आहे, तोपर्यंत परत कोथिंबीर खायला होईल ना आपल्याला.
हम्म, बरं आहे बरं आहे काय नाही. हम्म, बरं आहे.
झाले तर चार पैसे घडतील.
घालणारच आहे ना, या मिरची
एवढ्या याच्यात लावली, ह्या बाई इथपर्यंत लावले मी धने टा लावलेत शेडची तयारी करता करता, ह्या या बाई इथपर्यंत एव जेवढं खुरपलं ना कोथिंबीर निघून गेल्यावर तेवढ्या याच्यात धने लावून दिले.
नाही नाही आहे ना त्याच्यावर. पण उद्या शेपून आंबाट आहे ना ते म्हातारीला नाही तर बसल्या बसल्या खुर्चीत राह.
आता आंबट भाजी, पालक, मेथी, शेपू आणि काय किलोभर गवार निघन.
सगळं जाऊ दे उद्या. हम्म, उद्या सगळं जाऊ दे, काही ठेवू नको.
दुधीचे असेच वेल उतरलेत, तर किमान याला पंचवीस दुधी लागलेले आहेत. टाटा बिटा करा ना दाजी, चाललेत आता मार्गदर्शन करून, सल्ले बिल्ले देऊन, ढोस बीस पाजून.
डोस नाही दिला रे काही.
या अक्का पण आल्यात आत्ताच जस्ट, त्या समोरच्या मळ्यातल्या आहेत. त्यांनी बघितलं मला काय चाललंय म्हणून आले ते आपण बोलायला. दाजी अक्काल कम नाही आणलं तुम्ही?
अरे शिवाजी यायचा होता.
म्हणले होते ना जोडीनं येऊ म्हणून.
तू ऐकते का? शिवाजी मग खडंबेला गेलो, त्याचे ते यायचं कोणतरी वारलं, तू गेला तिकडं, मग ती आलेली लग्नाला आता.
खडंबा म्हणजे आमचं माझं मूळ माहेर. हां इथं समृद्धी लॉन्सला लग्न आहे का?
हा
होय का? येते ना का शिवजयंती येते ना मग इकडं दुपारी.
शिवजाने शिवजा ईदीला गेलेला आहे.
अच्छा.
ते थोरल्या पोरी तिकडे कोण वारलं ना.
उपरणं बिपरणं चांगलं बांधा, कानात वारं जायला नको, परत पुढं चालून ऐकायला कमी होतं बरं का.
आता माझं काय राहिलं रे?
तुमचंच सगळं आहे. टाटा करते, टाटा, जपून जा. चला आता शेडवर भरपूर काम पडलेलं आहे. राऊंड करायचे आहेत, पाण्याचे भांडे छोटे सुरुवातीचे जोडायचेत, गुळाचं पाणी करून ठेवायचे. अजून काय खाद्याची गाडी आलेली नाही, पण येईलच आता. झालं मग सगळी तयारी झालेली आहे.